नमस्कार, सितांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चण्याची डाळ बनवतोय आज रात्रीच्या जेवणामध्ये. तर हे ना मेसच्या डब्यांसाठी आहे, मी आज बनवत आहे ते. तर इथे मी पाच ते सहा जणांसाठी चण्याची डाळ बनवते. अशी जर डाळ बनवली ना तर तुम्हाला भाजीची कुठलीही गरज नाही, खूप छान लागते खायला. आता ही डाळ आहे, हिला मी निवडलेली आहे तरीसुद्धा परत एकदा बघते आहे का काय. आता ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवायची आहे. तर चण्याची डाळ आहे ही. आता ही डाळ आहे ना दोन पाण्याने मी धुवून घेते. बघा ही धुवून झालेली आहे. आणि इकडे मी कुकरमध्ये पहिलेच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण ही डाळ कुकरमध्ये टाकून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ आपल्याला खूप जास्त गाळ करून नाही शिजवायची. तर इथे माझ्या ना तेल संपलेलं आहे डब्यामध्ये, तर आता पाऊच फोडते मी. आणि आता आपण इथे दोन ते तीन शिट्या घ्यायच्या आहेत. डाळ जास्त शिजवायची नाही, शिजली पण पाहिजे आणि खूप गाळ पण नको व्हायला. तर पाहू शकता डाळ बघा मस्त अशी ही शिजल्या गेलेली आहे. तर बघा मस्त शिजल्या गेलेली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. ह्या पद्धतीने जर चण्याची डाळ केली ना तर बोटं चाटून चाटून खाल इतकी छान लागते डाळ. तर नक्की बनवा. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल आणि पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे तीसुद्धा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आपण काय केले, टोपात तेल ओतून घेतले, कडकडीत झाले, मोहरी टाकले फोडणीला, राई टाकलेली आहे आणि जिरं टाकले फोडणीला. त्यानंतर इथे मी बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे आपल्याला फोडणीला. आता लसूण आहे ना थोडासा गुलाबी होऊ द्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपण हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. तेल खूपच कडकडीत गरम झाले आणि त्याचबरोबर कढीपत्ता. आता हे सर्व आहे ना आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे छान व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असं छान हे परतवून झाले.
आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर त्याआधी आहे ना आपण थोडीशी ह्याच्यात डाळ टाकून घेऊया, कारण ना खूप गरम झाले तेल ते आणि डायरेक्ट जर मसाले टाकले ना तर ते जळून जातील. आता इथे मिरची पावडर टाकायची आपल्याला. इथे मी दीड चमचा मिरची पावडर घेतली, कारण डाळ जास्त आहे म्हणून. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे हा गरम मसाला, हळद आणि इथे मी धने आहेत ते मिक्सरला लावून घेतले होते हे. तर धना पावडरच्या ठिकाणी मी धने कुटून टाकलेले आहेत आणि थोडासा काळा मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याचबरोबर यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला टाकायची आहे. मसाले छान परतवून झालेत बघा. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. इथे मी गॅस अगदी बारीक केलेला आहे आणि मसाले छान परतवून झालेत, बघू शकता. आता यामध्ये आपण आपली जी डाळ शिजलेली आहे ही ओतून घ्यायची आहे. तर इथे मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा डाळ शिजलेली आहे आणि सर्व आता मिक्स करायचं. यामध्ये आपण थोडं पाणी पण टाकून घेऊया. तर इथे मी थोडं पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला खूप पातळ डाळ करायची नाही आहे, मस्त चपातीबरोबर आणि भाताबरोबर पण आपण खाऊ शकतो अशीच करायची, खूप पातळ नाही करायची आहे. तर बघा डाळीला छान अशी उकळी आलेली आहे आणि ही डाळ आपली तयार झालेली आहे. आता इथे आहे ना आपण गॅस हा बंद करायचा आहे आणि झाकण ठेवते मी. आता इथे आहे ना हे कुरकुरे आहेत, हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल अगदी गरम झालेलंच आहे. तर असा माझा हा रात्रीचा स्वयंपाक आहे. तुम्ही पण नक्की असं बनवून बघा, खूप छान ला लागते डाळ खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर इथे माझे कुरकुरे तळून झालेले आहेत. आता लगेचच मी ताट करते. तर इथे मी कुरकुरे, दोन चपात्या असं वाढून घेत आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. अशी ही चमचमीत चण्याची डाळ चपाती खायला एक नंबर लागते.
तर पाहू शकता मैत्रिणींनो, मस्त असा आपला हा ताट तयार आहे. आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.